समंथा रुथ प्रभूचे ऊ अंटावा हे दोन हजार एकवीस सालचे प्रसिद्ध गाणे ठरले. तिने एका मुलाखतीदरम्यान खुलासा केला की गाण्याच्या पहिल्या शॉटदरम्यान ती थरथरत होती. तिने पुन्हा डान्स नंबर न करण्याचा निर्णय घेतला आहे. इंडिया टुडे कॉन्क्लेव्ह दोन हजार चोवीस मध्ये समंथाने खुलासा केला की ऊ अंटावा करण्याचा आणि the family man मध्ये राजची भूमिका करण्याचा निर्णय सारखाच होता. बाहेरील प्रभावाशिवाय स्वतःचे निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य आवडते. समंथा म्हणाली की तिने ऊ अंटावा करण्याची निवड केली कारण तिला अभिनयाची नवीन शैली शोधायची होती. सुरुवातीला हे गाणे करण्याविषयी संभ्रम होता, स्वतःला विश्वास देऊ शकत नव्हते. समंथा म्हणाली, मी नेहमीच चांगली नाही या विचाराने काम केले आहे. मी सुंदर दिसत नाही, मी इतर मुलींसारखी दिसत नाही, त्यामुळे माझ्यासाठी ते मोठे आव्हान होते. खरे तर ऊ अंटावा चा पहिला शॉट शूट झाला तेव्हा भीतीने मी थरथरत होते, कारण सेक्सी दिसणे माझ्यासाठी सोपे नव्हते. हे गाणे सादर करणे हे मी यापूर्वी कधीही केले नव्हते. मी स्वतःला नेहमी अस्वस्थ, कठीण आणि गैरसोयीच्या परिस्थितीत टाकते. जेव्हा समंथाला विचारण्यात आले की ती पुन्हा कोणताही डान्स नंबर करणार का, ती म्हणाली, नाही, मला त्यात आता कोणतेही आव्हान दिसत नाही. ज्या महिलांना चांगले दिसायचे आहे त्यांनी लोकांच्या निर्णयापुढे जावे हा संदेश देण्यासाठी हे गाणे अंगीकारण्यामागील तिचे उद्दिष्ट असल्याचे तिने सांगितले. समंथा म्हणाली, मला वाटते की गाण्याचे बोल माझ्यासाठी आव्हानात्मक होते. मला वाटते की आपण महिलांनी चांगले दिसण्याच्या इच्छेवर आधारित निर्णयाच्या पलीकडे जाणे आवश्यक आहे. खरं तर आपण करू शकत नाही असं काहीच नाही. समंथा रुथ प्रभू शेवटची रोमॅन्टिक ड्रामा फिल्म कुशी मध्ये दिसली होती, ज्यात विजय देवरकोंडा मुख्य भूमिकेत होता. सामंथाचा आगामी चित्रपट सिटाडेल आहे, ज्यामध्ये तिच्यासोबत वरुण धवन मुख्य भूमिकेत दिसणार आहे. याचे दिग्दर्शन राज आणि डिके यांनी केले आहे. गेल्या वर्षी मायोसिटिस नावाच्या आजारामुळे समंथा चर्चेत आली होती. समंथा रुथ प्रभू यांनी स्वतः सांगितले होते की ती मायोसिटिस नावाच्या आजाराने ग्रस्त आहे, जो एक ऑटोइम्युन रोग आहे ज्यामुळे शरीरातील स्नायू कमकुवत होतात. असे म्हटले जाते की या आजारामुळे शरीराच्या स्नायूंमध्ये वेदना होतात आणि त्यावर कोणताही अचूक उपचार नाही. यासाठी निरोगी जीवनशैली आवश्यक आहे.